नमस्कार मंडळी, या चॅनेलवर आपले स्वागत आहे. नदीचे मूळ आणि ऋषीचे कूळ शोधू नये असे जरी म्हणत असले तरी प्रत्येकाला आपल्या मुळाकडे जाण्याची एक आंतरिक इच्छा असते. आपण कुठून आलो, आपले मूळ गाव कोणते अशी जिज्ञासा असतेच, कुतूहलही असते आणि त्या गावाला भेट देण्याची ओढही साहजिकच आपोआप निर्माण होते. त्यानुसार सोमण कुलवृत्तांत, वडिलांकडून मिळालेले काही संदर्भ आणि इतर माहिती या आधारे निवृत्तीनंतर आम्ही कुटुंबीय वडद या आमच्या मूळ गावी जाऊन आलो. वडद हे गाव guhagar तालुक्यात आहे आणि आम्ही गुहागरहून गेलो होतो. 30 एक किलोमीटर असेल. गाव खूपच आतमध्ये एकांतवासात असे गाव आहे. रस्ता विचारायलाही कुणी मनुष्य दिसत नव्हता. रस्ताही कच्चा होता. वडदेला सुपारीचे वडद असेही म्हणतात. पूर्वी गावाभोवती खूप दाट झाडी होती, त्यामुळे रात्रीची गडद व दिवसाची वडद अशीही एक म्हण प्रचलित होती. गावात शिरतानाच ग्रामदेवता श्री व्याघ्रंबरीचे मंदिर दिसले. आम्ही दर्शन घेतले व गावात गेलो. गाव म्हणजे सर्व उतारावरची घरे आहेत. वेळेअभावी गावात आम्हाला फार काही फिरता आले नाही. तेथील वीणाताई सोमण व श्रीरंग सोमण यांची भेट घेतली. तेथील काही जुन्या वस्तू बघितल्या व प्रसन्न मनाने आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. हा व्हिडिओ खूप जुना आहे. त्यावेळेस मोबाईलही साधाच होता, त्यामुळे व्हिडिओची क्वालिटी यथातथाच आहे. वडदेला दाभोळ मार्गेही जाता येते असे समजले. त्या मार्गे पुन्हा एकदा जाण्याची व गाव फिरण्याची इच्छा आहे. धन्यवाद.